बोगस खत विक्री करणाऱ्या खत कंपनी व विक्रेत्या विरोधात जिल्हा भरारी पथकाची कार्यवाही. अंदाजित 3 लाख रकमेचा बोगस खत साठा जप्त. जिल्हा भरारी पथक तळोद्यात येऊन कारवाई करते, पण तळोदा तालुक्याचे कृषी अधिकारी यांच्याकडून कारवाई का नाही, असा सवाल नागरिक करत आहेत. गणेश मराठे, तळोदा प्रतिनिधी. तळोदा तालुक्यात मौजे शिरवे येथे बोगस खत विक्री करणाऱ्या खाजगी इसम व खत कंपनी विरोधात तळोदा तालुका पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबार जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे येथे खाजगी इसम श्री सायसिंग राऊत हे बोगस खते शेतकऱ्याला विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा भरारी पथकाने मौजे शिरवे गावात जाऊन अचानक भेट दिली असता श्री साईसिंग राऊत यांच्या घराजवळील गोदामामध्ये बोगस खताच्या एकूण 150 गोण्या आढळून आल्यात. सदर खताच्या गोण्याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा खत परवाना व किरकोळ विक्री परवाना असल्याचे दिसून आले नाही. त्यानुसार खत कंपनी व खाजगी श्री सायसिंग राऊत यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम 1955 व खत नियंत्रण आदेश 1985 नुसार तालुका पोलीस स्टेशन तळोदा येथे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदर कार्यवाही ही विभागीय कृषी सहसंचालक श्री सुभाष काटकर व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार श्री चेतनकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख श्री किशोर हडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार श्री स्वप्नील शेळके, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक श्रीमती निलिमा वसावे, कृषी अधिकारी तळोदा यांनी केली आहे. या कार्यवाहीच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख श्री किशोर हडपे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन केले आहे की परवानाधारक कृषी सेवा केंद्रातूनच खते खरेदी करावीत, बोगस खत विक्री करणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये.